नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय मराठा ॲग्रो, मी केशव जाधव. तर मित्रांनो, ह्या आहेत आपल्या मराठा ॲग्रो फार्मवरील शेळ्या. तर मित्रांनो, सध्या आमच्याकडे दुष्काळ असल्यामुळं शेळ्यांना व गाई गुरांना विकतचा चारा असतो, परंतु जी थोडीफार आम्ही मका पेरली होती आपल्या शेतामध्ये, ती पाण्याशिवाय अशी शेळ्यांना खाण्यालायक झालेली आहे. तर ती मका आता आपण अशी शेळ्यांना खाण्यासाठी या ठिकाणी आणून टाकलेली आहेत. तर मित्रांनो, आपल्याकडं चार मोठ्या शेळ्या आहेत आणि त्या जणलेल्या सुद्धा आहेत त्यातल्या काही शेळ्या. तर तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी शेळ्या मका खाण्याचा आनंद घेत आहेत. तर मित्रांनो, आता आपल्या मराठा ॲग्रो फार्मवरती पूर्वीप्रमाणेच आपण शेळ्यांचे सुद्धा व्हिडिओ टाकायला चालू केलेले आहेत. ते व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडतील का ते कमेंट करून कळवायला विसरू नका. आपल्याकडे ज्या शेळ्या आहेत त्यातील दोन शेळ्या ह्या काटेवाडे जातीच्या आहेत, तुम्ही बघू शकत असाल व्हिडिओमध्ये. आणि ही एक शेळी आहे आणि दुसरी ती एक पहिलारू पाट, ती उस्मानाबादी जातीची आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल ही जी शेळी आहे ते उस्मानाबादी जातीची आहे आणि ही दुसरी एक पाट आहे, ती आता किती महिने झालं गेला, पाचव्या महिन्यात असेल ना. तर ही पाट गाभण आहे, हिला पाचवा महिना चालू आहे. तर तुम्ही बघू शकत असाल पहिला पाट आहे, हिनं पोट वगैरे पण चांगलं केलेलं आहे. पण यावेळेस पहिली वेळ असल्यामुळं हिला शक्यतो एकच पिल्लू होणार आहे. दुसऱ्या ज्या दोन शेळ्या ज्या पहिलारू आहेत काटेवाडीच्या, त्यासुद्धा जणलेल्या आहेत, वेलेल्या आहेत. ह्या काटेवाडी शेळी जी ही समोर दिसते तिला हे पहिलारू असल्यामुळं एकच बोकड झालेलं आहे. मित्रांनो, दहा दिवसाचंच बोकड आहे, पण तुम्ही बघू शकत असाल. आणि पलीकडे ही जी जंगली जे केसाळू शेळी आहे काटेवाडी जातीची, तिला सुद्धा एकच पाट झालेली आहे. मित्रांनो, शेळ्यामध्ये दोन किंवा तीन चार पिल्लं दिल्यानंतर बऱ्यापैकी परवडत असते, परंतु ज्या पहिलारू शेळ्या असतात त्यांना शक्यतो पहिल्या वेळेस एकच पिल्लू होत असते, परंतु घाबरून जायचे कारण नाही. आता ह्या वेळेस जरी एक पिल्लू झालं असलं तरीसुद्धा पुढच्या वेळेसपासून तिला दोन किंवा तीन पिल्लं होऊ शकतात. त्याच्यासोबत आपला या ठिकाणी गायींचा फार्मसुद्धा आहे, त्याचा व्हिडिओ आपण वेगळा बनवणार आहे. परंतु या शेळ्याविषयी जो व्हिडिओ असतो तो तुम्हाला आवडला का, कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. ही तीन महिन्याची उस्मानाबादी जातीचीच आपल्या घरची पाट आहे, ती ह्या शेळीला झाली होती. ह्या पाटीच्या नंतर ही अजून दूध पित आहे, त्याच्यामुळं फिरून काय ही शेळी गाभण राहिली नाही. पहिल्या वेळेस पहिला असल्यामुळं एकच पिल्लू हिला झालतं, आता ह्या वेळेस दोन किंवा तीन होऊ शकतात. मित्रांनो, शेळी पालनामध्ये जंतनाशक असेल, लसीकरण असेल, वेळेवरती करत जा, कारण जंतनाशकामुळं शेळ्यांचं वजन वाढीला थोडीशी अडचण येत असते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला किंवा अजून असं घरगुती शेळीपालनविषयी जे व्हिडिओ असतात ते आम्ही बनवणार आहे. पूर्ण महाराष्ट्रभरातील सर्व शेळ्या मेंढ्यांच्या बाजाराला आपण भेट देत असतोय, त्याचे व्हिडिओसुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आमच्या ओविताईला आज क्रिसमसची सुट्टी आहे. हाय ओविताई, शाळेत नाही गेली आज?
हाय. नाही.
क्रिसमसची सुट्टी असल्यामुळे ओविताई सुद्धा घरी आहे. हाय कृषीराज, तुमचा मिटला का संप अंगणवाडीचा? नाही मिटला होय. बरं आहे ना, असंच शाळेला सुट्टी आहे तीच. आमच्या कृषीराजचा अंगणवाडीचा संप चालू असल्यामुळे कृषीराज सुद्धा घरीच असतोय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अजून कोणत्या नवीन विषयावरती व्हिडिओ बनवायला पाहिजे किंवा शेळीपालनामध्ये कोणते कंटेंट्स घ्यायला पाहिजेत हे सुद्धा तुम्ही सांगा, कारण हे शेतीमातीशी निगडीत तुमच्या हक्काचं चॅनल माणदेश न्यूज हे फक्त तुमचंच आहे. पाहत राहा शेवटपर्यंत. धन्यवाद.